आपण सर्वजण हरमुळ बुजुर्ग श्यामनगर खंडापूर चिंचोलीराव चिंचोल या भागातले सगळे नागरिक आहोत मतदार बंधू आहोत शेकडो एकर जमीन या भागातली एमआयडीसी न अधिग्रहण केली शेतकरी उद्ध्वस्त झाला आजही शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत म्हणून शेतकरी कोर्टाच्या दरवाजाकडे पाहतोय परंतु लोकप्रतिनिधीला शेतकऱ्यांच्या या दुःखाची थोडीही जाणीव नाही उलट एम न अधिग्रहण केलेल्या जमिनी त्यातील शेकडो एकर जमीन या देशमुखांनी मिळवली शेतकरी उद्ध्वस्त झाला आणि एमआयडीसीतल्या जमिनी या देशमुखांनी लाटल्या आणि म्हणून शेतकऱ्यांच्या सुखदुःखाचा विचार करणारा लोकप्रतिनिधी अत्यंत आवश्यक आहे देशामध्ये दे मोदींचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये पुन्हा भाजप शिवसेनेचं सरकार इथं आणणं आवश्यक आहे शेतकऱ्यांचं सुखदुःख जाणणारं सरकार आणणं आवश्यक आहे आणि शेतकऱ्यांच्या सुखदुःखाची जाणीव असणारा लोकप्रतिनिधी आमदार निवडून आणणं आवश्यक आहे एमआयडीसी मधल्या फुकट जमिनी बळकावणारे हे देशमुख त्यांची देशमुखशाही उद्ध्वस्त करायची वेळ आलेली आहे आणि गोर गरिबांचं राज्य पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांच्या कमळ चित्रासमोरचं बटन दाबून प्रचंड मतानं त्याला विजयी करावं एवढं मी आव्हान